Good morning everyone, welcome back to my new video. आता सकाळचे साडेनऊ वाजले आहेत. माझा अभ्यासाचा सेकंड स्लॉट स्टार्ट झाला आहे. तसं तर माझ्या अभ्यासाची सुरुवात सकाळी साडेचार वाजताच झालेली आहे, पण ते कसं आहे, मला व्लॉगिंगची सवय नसल्यामुळं हे व्हिडिओ शूट करायचं माझ्या लक्षातच राहिलं नाही. तर आता मी सेकंड स्लॉटमध्ये मी हा शूट करत आहे. आज आपला नववी विषयाचा सॉरी नववी वर्गाचा भूगोल विषय आपला संपणार आहे. उद्यापासून आपण दहावीचा अभ्यास करणार आहोत, दहावीचा भूगोलचा. याचे मी नोट्स वगैरे बनवले आहेत, ते मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करेनच. या बुकमध्ये महाराष्ट्राबद्दल बरीच माहिती आपल्याला, म्हणजे बेसिक नॉलेज आपल्याला माहीत झालेलं आहे, बेसिक कन्सेप्ट क्लिअर झाले आहेत. महाराष्ट्राबद्दल बरीच माहिती नववी विषयाच्या भूगोलमध्ये क्लिअर दिली आहे, त्यामुळं बरेच कन्सेप्ट क्लिअर झाले आहेत आपले. आज हा हे बुक पूर्ण संपेल माझं आणि उद्यापासून आपण दहावीचा भूगोल स्टार्ट करणार आहोत. आपल्या एक्झामसाठी आपल्याला महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल आणि जगाचाही भूगोलचा अभ्यास करावा लागेल. आता आपल्या महाराष्ट्राच्या भूगोलची सुरुवात झाली आहे, then आपण भारताचा आणि जगाचा भूगोलचाही अभ्यास करणार आहोत. राज्यसेवा एक्झामसाठी क्वेश्चन हे बरेच डिफिकल्ट लेवलचे असतात, त्यामुळं आपल्याला भारताचा आणि जगाचा भूगोलचाही अभ्यास एकदम व्यवस्थित पद्धतीनं करावा लागेल. त्याचेही नोट्स आपल्याला बनवावे लागतील. जे आपले एन सी आर टी जेव्हा कंप्लीट होईल आपण तेव्हा रेफरन्स बुक आणि रेफरन्स बुक आपण सगळ्या भूगोलचा अभ्यास करूयात. हे आहेत काही नोट्स मी जे नववीच्या भूगोलच्या बुकमधून काढलेले आहेत. भूगोलचा अभ्यास करताना मॅप रीडिंग ही खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे जर समोर मॅप ठेवून आपण जर स्टडी केला तर आपल्याला आपले कन्सेप्ट लवकर क्लिअर होतात. कोणत्या ठिकाणी कोणती क म्हणजे नदी प्रणाली कशी आहे, मृदा कशी आहे, कोणते व्यवसाय कसे आहेत, नंतर प्रादेशिक भूगोल कसा आहे, म्हणजे प्रादेशिक आपले हवामान वगैरे कसं आहे, हे या मॅपमध्ये क्लिअरली आपल्याला क म्हणजे समजतं. त्यामुळं मी हे ऑनलाईन ऑर्डर केलं होतं. यामध्ये आपल्याला सात चार्ट भेटतात. चार मॅ मॅप आहेत आणि दोन चार्ट आहेत, ते म्हणजे कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया आणि हिस्ट्री ऑफ इंडिया. खूप छान माहिती दिली आहे यामध्ये. महाराष्ट्राचा, भारताचा आणि जगाचा तिन्ही मॅप आपल्याला यामध्ये भेटले आहेत. त्यासोबत आपल्याला दोन बुक्सही एक्स्ट्रा भेटले आहेत. अडीच वाजता मला आधीला स्कूलवरून आणण्यासाठी त्याच्या स्कूलमध्ये जावं लागतं. मला काही शॉपिंग करायची होती, स्टेशनरी आणि घरासाठी ग्रॉसरी घ्यायची होती, त्यामुळं एक स्कूलवरून आम्ही डायरेक्ट शॉपिंगसाठी गेलो.
Then दुपारी मी मॅथची स्टडी स्टार्ट केली. यामध्ये मी आज नंबर सिस्टीम आणि लसावी मसावीची प्रॅक्टिस केली. कोणत्याही गोष्टीचा ब्रेक पडल्यानंतर परत रिस्टार्ट करणं थोडं हार्डच जातं आणि लग्नानंतर अभ्यास करणं खरंच सोपं नसतं. घर, जबाबदाऱ्या, अभ्यास, मुलांची काळजी याचा समतोल साधणं खरंच खूप मोठं आव्हान जातं. पण मनापासून जर तयारी करायची ठरवलं ना तर वेळ नक्कीच मिळते. आणि एम पी एस सी सारखी स्पर्धा परीक्षा तर खूप म्हणजे धैर्य, सातत्य आणि मेहनत मागते. कधी वेळ कमी पडतो, कधी थकवा जाणवतो, कधी काम असतं, पण इतकं लक्षात ठेवायचं ना की आज आपण जी मेहनत करतोय त्या त्याचं त्यामुळे आपले उद्याचं भविष्य घडणार आहे. त्यामुळे आपला अभ्यास कंटिन्यू नक्कीच होईल. आज आपण मेहनत केला तर त्याचं फळ आपल्याला नक्की उद्या भेटणारच आहे. मी हे व्हिडिओ व्लॉग यासाठीच बनवते की ज्यांना वाटतं की लग्नानंतर आपलं आयुष्य संपलं, आपले स्वप्न संपले, आपण आपलं करिअर संपलं, लग्न झालं, आपण काही नाही करू शकत. पण असं नाही आहे. लग्न म्हणजे हे स्वप्नांचा शेवट नाही, तर आपण आपल्याला आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक आपला नवा अध्याय असतो. आपल्या हातात फक्त दोनच गोष्टी आहेत, एक टाईम मॅनेजमेंट आणि कन्सिस्टन्सी. जर आपण वेळ आपल्या कामातून वेळ काढला आणि आपण कंटिन्युअसली अभ्यास केला, म्हणजे कंटिन्यू कन्सिस्टन्सी जर ठेवली आणि आपण आपल्या म्हणजे कौटुंबिक जबाबदारी मधून आपण आपल्या स्वतःसाठी आपल्या स्वप्नांसाठी वेळ काढला आणि कन्सिस्टन्सी ठेवली, डिसिप्लिन मेंटेन केले तर नक्की आपल्याला यश मिळतं. परिस्थिती कितीही कठीण असो तरी आपल्या मनातील ज्योत जर जिवंत ठेवली तर मार्ग आपोआप मिळतो. अगदी थोडा वेळ मिळाला तरी त्याचा त्याचा वापर आपण जर योग्य केला तर आपले आपले स्वप्न नक्की पूर्ण करण्यासाठी आपण करू शकतो, म्हणजे ध्येयाकडे आपण जाऊ शकतो. खूप महिला आहेत ज्यांनी लग्नानंतरही मोठमोठ्या स्पर्धा परीक्षा पास केल्या आहेत, जसं M P S C, U P S C, NET, SET करून त्या अगदी अधिकारी झालेल्या आहेत. आपण अशी बरेच उदाहरणं आपल्या यूट्यूबवर वगैरे पाहिलेच असतील. एकच गोष्ट पाहिजे ती म्हणजे जिद्द, आपल्या स्वप्नावर विश्वास, मेहनत आणि कन्सिस्टन्सी. आपलं वय आपला अडथळा नाही, लग्न अडथळा नाही, आपल्या जबाबदाऱ्या आपल्या अडथळा नाहीत, तर अडथळा आहे फक्त आपल्या मनातील भीती. आणि ती भीती दूर करून जर आपण कन्सिस्टन्सी ठेवून जर आपण अभ्यास केला, आपण जर आपले जे आपले स्वप्न असतील ते जर त्यासाठी जर आपण प्रयत्न केला प्रामाणिकपणे तर नक्की आपल्याला यश मिळतं.
तर आजचा लास्ट स्लॉट आपला रिव्हिजनचा राहिला आहे. आजचा रिव्हिजन करून आजचा माझा माझा आजचा अभ्यासाचा दिवस संपेल. तर हा होता माझा आजचा अभ्यासाचा दिवस. फॅमिली, घर, स्टडी या सगळ्यांचा समतोल साधत मी माझं आजचं ध्येय गाठण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला व्हिडिओ, हा व्लॉग जर आवडला असेल तर नक्की क कमेंट करून कळवा आणि असेच व्हिडिओ जर पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत अभ्यास करत राहा, स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत राहा. भेटू नंतर अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.